सकाळी नाश्त्याला काय बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं, तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडतो का? मग असा हा खुसखुशीत पौष्टिक पराठा नक्की करून बघा. आता लहान मुलंच काय तर मोठ्या माणसांना सुद्धा पिझ्झा खायला खूप आवडतो. अगदी त्याच चवीचा, म्हणजे तुम्ही याला पिझ्झा पराठा सुद्धा म्हणू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणार आहे. एकदा नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. भर पावसात सुद्धा तुम्ही आम्हाला मसाल्यांसाठी खूप छान प्रतिसाद देत आहात. फक्त जास्त पाऊस असल्यावर डिलेवरीला थोडासा लेट होऊ शकतो, तर त्यासाठी थोडीशी माफी असावी. आणि ज्यांना कोणाला मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर इथे व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसत असेल, फक्त हाय मेसेज करायचा, म्हणजे मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा हा पिझ्झा पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक छोटा तुकडा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात आपण इथे पनीर घेतलेला आहे. एक तर हाताने कुस्करून घालू शकता किंवा तुम्ही ते किसून घालू शकता. पनीरमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि पराठ्याला थोडंसं बाइंडिंगसुद्धा मिळतं आणि चवीलाही पराठे छान लागतात. पनीरऐवजी भिजवलेला सोयाबीन थोडासा मिक्सरला बारीक करून क्रश करून तुम्ही इथे वापरू शकता किंवा कोणत्याही प्रकारचं कडधान्य असतं ते सुद्धा मिक्सरला बारीक करून तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजे या पिझ्झामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे प्रकार घालून पौष्टिक पराठा तयार करता येईल. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ऑरिगॅनो घालायचा आहे. आता हे घातल्याशिवाय तुमचा पिझ्झा संपूर्ण होऊ शकत नाही. विकत खायला जाता तर पॅकेटमध्ये मिळतं ते सुद्धा एक फोडून तुम्ही इथे वापरू शकता. एक अर्धा चमचा आपण इथे चिली फ्लेक्स घेतलेला आहे. साधं तिखट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. 2 चमचे अगदी बारीक चिरलेली ढोबळी मिरची घेतलेली आहे. एक 2 चमचे बारीक चिरलेला आपण इथे टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही लाल ढोबळी मिरची असेल ती सुद्धा वापरू शकता. 2 चमचे अगदी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून सुद्धा वापरता येतील. म्हणजे मुलं जी भाजी खात नसतील ती भाजी तुम्हाला इथे घालायची आहे. अगदी बारीक बारीक चिरून घाला, किसून घाला तरी सुद्धा चालू शकेल. अगदी बारीक चिरलेलं मशरूम वगैरे असतं ते सुद्धा यामध्ये छान आणि पौष्टिक ठरतं. असं सगळे जिन्नस छान आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रेग्युलर पोळ्या चपात्या करतो अगदी तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही ज्वारीचं, बाजरीचं, मक्याचं असं वेगवेगळं भाकरीचं पीठ मिक्स करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. म्हणजे मल्टीग्रेन आटासुद्धा तुम्हाला इथे चालू शकेल. आता पिझ्झा म्हटलं की चीज तर आलंच, तर एक छोटी क्यूब आपण इथे चीजची घातलेली आहे. एक तर हाताने कुस्करून घालू शकता किंवा किसून घातलं तरी सुद्धा चालू शकेल. आता तुमच्याकडे जर चीज क्यूब नसेल, सॉस असेल चीजचा, तर तो सुद्धा एक 1.5 चमचा तुम्हाला यामध्ये वापरता येईल. असं संपूर्ण आपण क्यूब यामध्ये किसून घेतलेला आहे. आता पिठामध्ये हे सगळे जिन्नस एक 2 मिनिटं आपण छान चोळून घेणार आहोत. आता याला छान बाइंडिंग येतं. आता याला पुरेल इतकं थोडं थोडं साधं पाणी घालून जसं आपण कणकेचा पोळीचा गोळा मळतो अगदी तसाच आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे.
फार जास्त घट्ट नको किंवा फार जास्त सैलसर नको. तर लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि असा हा छान पिठाचा गोळा आपण इथे मळून घेतलेला आहे. आता सकाळी जर लवकर तुम्हाला नाश्त्याला मुलांच्या डब्यासाठी करायचं असेल तर रात्री ही संपूर्ण तयारी करून तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. पण रात्री जर करत असाल तर थोडं पीठ घट्ट मळा, कारण सकाळी थोडंसं मऊसूत किंवा सैलसर होतं. आता हे पीठ नाही भिजवलं, सकाळी घाईची वेळ असेल तरीसुद्धा चालू शकेल. एकसारखं पीठ करून घेतलं तर आवश्यकतेनुसार जसे तुम्हाला लहान, मोठे, मध्यम आकाराचे पराठे लागत असेल अगदी तसेच आपण याचे तुकडे करून घेतलेले आहे. हातावर एक गोळी घेऊन छान गोल आकार दिलेला आहे. एक मध्यम आकाराचे साधारणतः एक 5 आपले इथे पराठे तयार होतात. म्हणजे 1 कप गव्हाचं पीठ आणि बाकीचे जिन्नस मोजून. जर तुम्ही अगदी छोटे छोटे करत असाल तर थोडे जास्त होतील, मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. अजिबात हे पीठ भिजवण्याची वगैरे गरज नाही. डायरेक्ट तुम्ही असे पराठे माझ्याप्रमाणे केले तरीसुद्धा चालू शकेल. एक गोळा घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे आणि छान पातळसर हा पराठा आपण लाटून घेणार आहोत. जसं नॉर्मली आपण कणकेची पोळी कशी लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपण हे छान लाटून घेणार आहोत. लाटताना अजिबात कुठे फाटत नाही, कुठे चिरलं जात नाही. कडा जर थोड्याशा तुम्हाला वाकड्या तिकड्या वाटत असतील तर मोठ्या डब्याचं झाकण एक घेऊन छान त्याला गोल आकार द्यायचा, असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण आपली इथे पराठा छान मस्त गोल गरगरीत झालेला आहे, अजिबात आपल्याला करावं लागणार नाही. असं हे सगळे पराठे तुम्ही एकावर एक करून ठेवले आणि अगदी आयत्या वेळेस भाजून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. आता पराठा भाजण्याकरता तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि हा एक पराठा घालणार आहोत. आता पराठा भाजण्यासाठी गॅस मोठा ठेवला तरी सुद्धा चालू शकेल. वरची बाजू थोडी सुकेपर्यंत काही सेकंद आपण छान भाजून घेतलेली आहे. आता याची बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 मिनिटभर आपण चांगलं भाजून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही बाजूने छान खरपूस भाजल्यानंतरच आवश्यकतेनुसार तेल, तूप किंवा बटर तुम्ही इथे वापरू शकता. मस्त दोन्ही बाजूने लावायचं आहे आणि छान खरपूस तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजताना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गॅस कमी अधिक करू शकता आणि मस्त दोन्ही बाजूने छान लालसर खरपूस भाजून घ्यायचं आहे. एक साधारणतः 1-2 मिनिटे एका पराठ्याला लागू शकतं. तसं हा दोन्ही बाजूने आपण छान खरपूस करून घेतलेला आहे आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे पराठे आपण इथे करून घेणार आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे पनीरऐवजी जर तुम्ही क्रश केलेला सोयाबीन वापरत असाल किंवा सोयाबीनचा चुरा वापरत असाल तर तो आणखीन जास्त पौष्टिक ठरेल. म्हणजे त्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि प्रोटीनयुक्त पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे दोन्ही पद्धती तुम्ही पराठे तयार करू शकता. तर आपण घेतलेला जिन्नस हा साधारणतः मध्यम आकाराचे असे हे 5 पराठे तयार झालेले आहे. एकदम मऊ, खुसखुशीत आणि अगदी छान चवीचे. जे तुम्ही आदल्या दिवशी पिठाचा गोळा मळून फ्रीजमध्ये ठेवू शकता, सकाळी नाश्त्याला मुलांच्या डब्यासाठी करून देऊ शकता. असे हे पराठे नक्की करून बघा. नुसतेच खायला सुद्धा छान लागतात किंवा कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.